नंदुरबार जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत भाजपा आणि विरोधी काँग्रेस त्याचप्रमाणे शिवसेनेच्या शिंदे गटात घमासान झालेले आहे. अजेंडा उशिरा मिळाला व मागील सभेचे इतिवृत्त मिळाले नाही, याबाबत काँग्रेस आणि शिवसेनेच्या शिंदे गटाने प्रश्न उपस्थित केला असता सत्ताधारी भाजपच्या काही सदस्यांनी त्यांच्या बाकाजवळ येऊन हातातील माईक हिसकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज सोमवारी नंदुरबार जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी सत्ताधारी भाजप व विरोधी काँग्रेस आणि शिवसेनेच्या शिंदे गटात घमासान झाल्याचे पाहायला मिळते. आजची सभा ही बेकायदेशीर असल्याचा आरोप नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा विद्यमान सदस्य ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी केला आहे.
आम्ही आमची जागा सोडतोय का? आमच्या जागेवरती बसतोय, तुम्ही तुमच्या जागेवरती बसा. ही काय बोलायची पद्धत आहे का? यांना कोणी अधिकार दिला माईक हिसकायचा? तुम्ही माईक हिसकायचा अधिकार नाही. तुम्हाला
तुम्हाला अजेंडा पोस्टर केलेला आहे, उत्तर दिले आहे.
बसून घ्या. तुम्हाला आम्हाला बोलायचा अधिकार नाही, आम्हाला डायसला बोलायचा अधिकार आहे. आणि साहेब, तुम्हाला जर आमच्या विषयावरती चर्चा करायची नसेल तर आम्हाला या मीटिंगला बसायचं नाही. चला. आम्हाला आत्ताच्या आत्ता पोच द्या, आम्हाला मीटिंगच्या बाहेर जायचं. पोच द्या आता आणून द्या.
अध्यक्ष सुहास नाईक यांच्या जे खातं आहे ते खाता बदल कर.
बोलवा.
सर, तुम्ही वॉकआउट केलाय, काय कारण?
खरं म्हणजे 31 तारखेला जिल्हा परिषदेवरती अविश्वासाचा प्रस्ताव आला होता. त्या प्रस्तावाला आम्ही सर्वजण हजर होतो. तो प्रस्ताव एक बनवाबनवी गावित परिवाराची होती असा आमचा आरोप होता आणि तो सिद्धही झाला. 21 तारखेनंतर आम्ही जिल्हा परिषदच्या सीओंना भेटलो. त्यांना सांगितलं की साहेब, आम्ही ऐकतोय की 5 ऑगस्टला जनरल बोर्ड आहे, ही गोष्ट खरी आहे का? ते म्हणाले की डेप्युटी सीओ जनरलला बोलवावं लागेल. त्यांनी त्यांना दालनामध्ये बोलवलं. डेप्युटी सीओ जनरलनी सांगितलं की अजून काही नक्की नाही, तारीख नाही, जनरल बोर्ड निघणार आहे पण आम्ही तारीख ठरवलेली नाही. आम्ही त्यांना 31 तारखेला निवेदन दिलं की आजपर्यंत आम्हाला आत्तापर्यंत 31 तारखेपर्यंत आम्हाला जिल्हा परिषदेचा अजेंडाही भेटला नाही, मागची प्रोसिडिंगही भेटली नाही, याची पोच आमच्याकडे आहे. आज जेव्हा 5 तारखेला जिल्हा परिषदची सर्वसाधारण सभा झाली, <clears throat> आम्हाला अजेंडा 2 किंवा 3 तारखेला सगळ्या सदस्यांना भेटले. जिल्हा परिषद पंचायत समिती ॲक्टप्रमाणे प्रत्येक सदस्याला जिल्हा परिषदेचा अजेंडा व मागील सभेचं इतिवृत्त हे कमीत कमी 15 दिवसाच्या अगोदर भेटलं पाहिजे असा नियम आहे. त्या नियमाला धरून आम्ही जिल्हा परिषद सीओंना विचारत होतो की जर 15 दिवसा अगोदरचं नियम आहे तर तुम्ही आम्हाला अजेंडा 2 दिवसा अगोदर का पाठवला? आणि 2 दिवसा अगोदर पाठवला, आम्ही जेव्हा 31 तारखेला तुम्हाला तुमच्या दालनामध्ये विचारलं की तुम्ही जीबी काढणार आहे का, त्याचा अजेंडा निघाला आहे का, तर डेप्युटी CEO जनरलने तुमच्या समोर 23 सदस्यांना सांगितलं की अजून अशी कुठलीही प्रक्रिया चालू नाही. त्याच्यावरती सीओ साहेबांनी सभागृहात उत्तर दिलं की हो, तुम्ही जे म्हणताय ते खरं म्हणताय, यांनी माझ्यासमोर तुम्हाला सांगितलं की सभा निघणार नाही आहे. आणि आज 5 तारखेच्या सभेमध्ये आमचा प्रश्नच तो होता की तुम्ही 2 दिवसामध्ये सभा बी काढून दिली, अजेंडा बी काढून दिला, ही कुठली लोकशाही धरून तुम्ही जिल्हा परिषदेचं कामकाज चालवत आहे? खरं म्हणजे आमचा रोष जिल्हा परिषदच्या सीओ साहेबांवरती आहे. सीओ साहेब एकदम मूक प्राणीसारखं जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये बसतात, काही बोलायला तयार नाही. आम्ही त्यांना विनंती केली की साहेब तुम्ही बोला, तुम्ही IAS officer आहे, तुम्ही कस्टोडियन आहे, प्रिसाइडिंग ऑफिसर आहे, तुम्ही बोललं पाहिजे. जिल्हा परिषदची सभा, जिल्हा परिषदचा सभागृह कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे हे खरं म्हणजे तुमच्या देखरेखीमध्ये चाललं पाहिजे. सदस्य दुसऱ्या बाकावरून उठून आमच्याकडे येतात, आमच्या हातातलं माईक हिसकवतात, ही कुठली गुंडगिरी आहे? आणि खरं म्हणजे महिलांना हे अशोभनीय कृत्य ते करतात. काय लावून ठेवलं आहे जिल्हा परिषदेमध्ये? तुम्ही अगोदरची जिल्हा परिषद बघा, एकदम सुसज्ञ पद्धतीने जिल्हा परिषद चालायची, मान सन्मान होता. आजची जिल्हा परिषद आणि मच्छी बाजारामध्ये काहीच फरक ठेवला नाही या भाजपच्या लोकांनी. एवढीच आमची खंत आहे. आमच्या विषयावरती चर्चा होत नाही, आम्ही जे बोलतो त्याच्यावरती आम्हाला उत्तर दिलं जात नाही. लेखी प्रश्नांना, लेखी कागदांना एक एक दीड दीड महिना होऊन जातो, डिपार्टमेंट उत्तर देत नाही. ही सगळी खंत आज आम्ही बाय रेकॉर्डिंग, आम्ही बी रेकॉर्डिंग केली, आम्ही हायकोर्टामध्ये पिटिशन करणार आहे. या पूर्ण प्रोसिडिंगवरती आम्ही स्टे आणू की हे एवढं बेकायदेशीर या जिल्ह्यामध्ये आजपर्यंत कधी झालं नाही आणि आम्ही होई देणार नाही. लोकशाही टिकवायची जबाबदारी ही प्रत्येक सदस्याची असते आणि ती आम्ही टिकवणारच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचा वॉकआउट असा झाला आहे की आमचे म्हणणे ऐकले जात नाही आहेत आणि आमची सरकारकडनं किंवा CO साहेबांकडनं अपेक्षा असते, आम्ही जे प्रश्न ज्यांना विचारले त्यांनी उत्तरं द्यावी अशी आमची अपेक्षा होती. पण सदस्य सदा डिस्टर्ब करताय आणि बोलण्याची पायरी सोडून ते लोक आपल्याशी बोलत असतात.
आणि अधिकारी पण त्यांचं त्यांचेच पुढे जात आहेत. 3-4 पॉईंट्स त्यांनी असेच काढून टाकले आणि पुढे पुढे फास्ट फॉरवर्ड गेले, तर आम्ही कसं काय मंजुरी द्यायची या गोष्टीला? आम्ही जर जिल्हा परिषद मेंबर आहोत तर आमचं म्हणणं ऐकण्याची सगळ्या अधिकाऱ्यांची, CO साहेबांची गरज आहे. ठीक आहे, आम्ही विरोधी पक्षात असलो तरी चालतंय, पण बोलण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे आणि त्याचा मान प्रत्येकाने ठेवला पाहिजे.